नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर रात्रीचे वाजले आहेत नऊ. तर चपात्या बनवून झाल्या होत्या माझ्या. तर म्हटलं भाजी काय बनवा, तर मार्केटमध्ये जाऊन वांगे घेऊन आलीत भरीत बनवण्यासाठी. तर आता गॅसवरती ठेवलेत बनवायला. गावी चुलीमध्ये बनवतात, म्हणजे चूल पेटवली की एक भरीत टाकतात आणि मस्त चटणी मीठ मिरची टाकून खातात, छान लागतं. पण आता आपल्याला तर इथं भरीत बनवायचं म्हटलं म्हणजे गॅसवरच बनवावं लागतं. भरीत कोणाकोणाला आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता बघा भरीत घेते बनवायला. कढई ठेवली आहे एका बाजूला, तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकते. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर सर्व मी एका बाजूला कापून ठेवलं आहे. मेथीसुद्धा कापून ठेवली, कारण भरीत असलं की मला मेथी त्याच्यामध्ये खूप आवडतं. नाहीतर मग हिरवी कांद्याची पात ते पण छान लागतं भरतामध्ये. टमॅटो टाकले तरी पण छान लागतं. तर टमॅटो काही नव्हते तर मी हिरवी मेथी आणली, तर मेथीच कापून ठेवली आणि कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सर्व एका बाजूला काढून ठेवलं आणि ते व्यवस्थित कापून ठेवलं, म्हणजे लवकर होतं. मग वेळेवर हे हे राहिलं ते राहिलं मग माणूस कसं विसरून जाते, मग आधीच काढून ठेवलं सर्व. आणि आता घेते भरीत बनवायला. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, भरीत आवडला का नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता मला बेसनाचे लाडू बनवायचे होते, तर उद्या आता बेसनाचे लाडू बनवणार ग पद्धतीनं, म्हणजे गावी कसे लाडू बनवतात तशा प्रकारे मी लाडू बनवणार आहे. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. बेल आयकॉन बटन ऑन करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
आता माझं भरीत बनवून झालं आहे आणि झालेल्या भाज्या मी म्हणजे कढईतून काढून दुसऱ्या टोपामध्ये ठेवून देते आणि नंतर कढई घासायला घेते. तर कसं वाटलं भरीत नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.